नमस्कार, Tech marathi raghu YouTube चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. शेतकऱ्यांसाठी 4 सर्वात मोठे निर्णय म्हणून हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पहा. चला पाहूया पहिला निर्णय. प्रधानमंत्री फसल विमा योजनेअंतर्गत कोणत्याही अनिश्चित नैसर्गिक आपत्ती, दुष्काळ, पाऊस, गारपीट, पाणी साचणे इत्यादीमुळे पिकांचे नुकसान झाल्यास विमाधारकांना शेतकऱ्यांना विमा दावा दिला जातो. अधिक माहितीसाठी pmfbygovernment.inला भेट द्या. पीक नुकसानाची चिंता करू नका, पीक विमा योजनेतून सुरक्षित उपाय मिळवा. आता 2 नंबरची अपडेट पाहूया. प्रधानमंत्री किसान मानधन योजनेअंतर्गत शेतकऱ्यांच्या वृद्धापकाळाच्या सुरक्षेसाठी पेन्शन दिली जाते. या योजनेचा लाभ घेण्यासाठी शेतकऱ्यांना पेन्शन फंडात दरमहा 55 ते 200 पर्यंतचे योगदान या ठिकाणी जमा करावे लागते. त्याच्यानंतरच शेतकऱ्यांना पेन्शन दिली जाते. आता याच्या संदर्भात पुढे सविस्तर पाहूया. तर पंतप्रधान किसान मानधन योजनेमुळे शेतकऱ्यांची आर्थिक या ठिकाणी सुरक्षा होणार आहे. या ठिकाणी 18 ते 40 वयोगटातील शेतकरी या योजनेसाठी पात्र आहेत. वयाची 60 वर्ष पूर्ण केल्यानंतर तुम्हाला दरमहा 3,000 रुपये मिळतील. आता याच्यामध्ये शेतकरी पती पत्नी या योजनेचा स्वतंत्र लाभ घेण्यास पात्र आहेत. 3 नंबरची अपडेट शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाची अपडेट आहे. जर तुम्ही पीएम किसान सन्मान निधी योजनेबद्दल माहिती जाणून घेणार आहात, म्हणजे पीएम किसान योजनेचा 17वा हप्ता येणार आहे किंवा नाही याचं स्टेटस पाहण्यासाठी किंवा पीएम किसान योजनेमध्ये रजिस्ट्रेशन करण्यासाठी जर तुम्ही जात असाल तर सध्या ही वेबसाईट ऑफ आहे. या ठिकाणी मेंटेनन्स काम चालू आहे, म्हणजे 4 एप्रिल 2024 रोजी ही साईट ओपन होईल. आता 4 नंबरची अपडेट पाहूया. महावितरणने ग्राहकांना वीज बिल ऑनलाईन भरण्यासह ईमेलद्वारे वीज बिल मिळवण्याची सुविधा उपलब्ध करून दिली आहे. तसेच छापील कागदाऐवजी गो ग्रीन योजनेत वीज बिलाच्या फक्त ईमेलचा पर्याय स्वीकारल्यास दरमहा 10 रुपये सूट दिली जाईल असं या ठिकाणी सांगण्यात आलेलं आहे. तर अशा प्रकारे शेतकऱ्यांसाठी या 4 महत्त्वपूर्ण अपडेट होत्या. अशा प्रकारच्या महत्त्वपूर्ण अपडेट जाणून घेण्यासाठी आत्ताच आपल्या Tech marathi raghu YouTube चॅनलला जास्तीत जास्त शेअर व सबस्क्राईब करा.